हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. 2 ऑक्टोबर रोजी vijyadashami आहे, म्हणजे दसरा. या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले आहे. या दिवशी आपल्याला सर्वांना एक उपाय करायचा आहे जो खूप प्रभावशाली आहे. हा उपाय मी दरवर्षी करत असते, तुम्ही हा करावा, म्हणजे याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. तर हा उपाय सर्वांनी नक्की करा. हा उपाय करायला तुम्हाला फक्त 2 मिनिटं लागणार आहे. तर सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. कशा पद्धतीने करायचा, हा उपाय कोण करू शकतं, कोणत्या वेळेला हा उपाय करायचा आहे, याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. vijyadashami या दिवसाला इतकं महत्त्व का दिलं गेलं आहे? कारण या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला होता आणि याच दिवशी नवरात्रीनंतर म्हणजे नवरात्रात 9 दिवस देवीने महिषासुराशी युद्ध केलं होतं आणि तिने दसऱ्याच्या दिवशी महिषासुराला मारलं होतं, त्याचा वध केला होता. म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. दसऱ्याच्या दिवशी आपण अनेक शस्त्रांची पूजा करत असतो आणि सरस्वती मातेची सुद्धा पूजा करत असतो. या दिवसाला इतकं महत्त्व दिलं गेलं आहे की या दिवशी आपण कुठलंही शुभ कार्य करताना डोळे झाकून करत असतो. कोणाला गाडी घ्यायची असेल, कोणाला घर घ्यायचं असेल, एखादा फ्लॅट बुक करायचा असेल, आपण या गोष्टी सगळ्या म्हणजे डोळे झाकून करत असतो. कुठलंही शुभ कार्य असो, आपण विचार करत नाही की कोणत्या वेळेला करायचा, काळ वेळ काही बघत नाही, कारण या दिवसाला इतकं महत्त्व त्यामुळेच दिलं गेलं आहे. तर या दिवसाला इतकं महत्त्व दिलं गेलंय तर हा दिवस आपण वाया घालवायचा नाही. आपल्याला या दिवशी पूजा तर करायचीच आहे, परंतु या दिवशी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय केंद्रातला आहे, मी दरवर्षी हा करत असते म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. याचे अनुभव खूप दिव्य आहेत. हा उपाय तुम्ही करून बघा. जर तुम्ही हा उपाय यावर्षी केला तर दरवर्षी तुम्ही हा उपाय करणार आहात. आता हा उपाय कोण कोण करू शकतं? तर हा उपाय स्त्री, पुरुष, मुलं कोणीही करू शकतं. अगदी घरातलं कोणी व्यक्ती असेल तो करू शकतो. फक्त पिरियड्स असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर त्यांनी हा उपाय करू नये. म्हणजे घरातल्या एका व्यक्तीने केला तरी सुद्धा चालेल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे? आपट्याची पानं. या दिवशी आपट्याच्या पानांना खूप जास्त महत्त्व दिले गेलं आहे. या दिवशी सोनं लुटतात, म्हणजे आपण एकमेकांना सोनं देत असतो. सोनं म्हणजे काय? तर सोनं आपण ओरिजिनल देत नाही, तर सोनं म्हणजे आपट्याच्या पानांना सोन्याचं महत्त्व दिलं, म्हणजे त्याला त्याचं स्वरूप दिलं गेलं आहे आपट्याच्या पानांना. तर आपण आपट्याचं म्हणजे सोन्याचं प्रतीक म्हणून आपट्याचं पान आपण सोन्याचं प्रतीक म्हणून एकमेकांना देत असतो. आपट्याच्या पानाला खूप महत्त्व दिले गेलं आहे, म्हणून आपल्याला या दिवशी आपट्याच्या पानांचाच एक छोटासा उपाय करायचा आहे. आता या उपायाने होणार काय आहे? तर हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरात वर्षभर लक्ष्मी घरात राहणार आहे. म्हणजे प्रत्येक दसऱ्याच्या दिवशी आपल्याला उपाय करायचा असतो. आता यावर्षी तुम्ही हा उपाय केला तर पुढच्या दसऱ्यापर्यंत तुमच्या घरातनं लक्ष्मी कधीही घराबाहेर निघणार नाही. तुमच्या घरात कशाची कमतरता तुम्हाला भासणार नाही. धन संपत्ती तुमची टिकून राहणार आहे. तुमच्या पैशांमध्ये वाढ होणार आहे. म्हणजे जे म्हणतात पैशांची तंगी, ते बघा एखाद्या महिन्यात आपल्याला खूप खर्च होतो, घरात आजारपण असतं किंवा काही ना काही गोष्टी घडत असतात, तर त्यामुळे काय होतं की म्हणजे आपल्या हातात पैसा राहत नाही. तर पैशाचे जे काही प्रॉब्लेम असेल ते तुमचे दूर होतील. म्हणजे वर्षभर तुमच्या घरात लक्ष्मी राहणार आहे. ज्या घरात लक्ष्मी असते त्या घरात कशाचीही कमतरता भासत नाही, धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही आणि तुमच्या घरात सुख समृद्धी ही कायमस्वरूपी राहणार आहे. तर हा उपाय तुम्ही यावर्षी करा आणि पुढच्या वर्षी करा आणि त्याचा अनुभव घ्या. तर हा उपाय करण्यासाठी आपट्याचे तुम्हाला पानं घ्यायचे आहे. तुम्ही किती पानं घेऊ शकता. तर सकाळी काय करायचं, शुचिर्भूत व्हायचं आणि शुचिर्भूत झाल्यानंतर आपले सगळे देव आहेत, आपले स्वामी समर्थ महाराज, आपली कुलदेवी, सगळ्या देवांना तुम्हाला एक एक दोन दोन जसे तुम्हाला शक्य असतील आपट्याची पानं त्यांना द्यायचे. म्हणजे सोनं सगळ्यात आधी कोणाला द्यायचं, आपल्या देवांना द्यायचं. त्यानंतर आपण सगळ्यांनी घरातल्यांनी एकमेकांना वाटायचं आणि त्यानंतर बाहेरच्या लोकांनी वाटायचं असतं. तर आधी सगळ्यात आधी सगळ्या देवांना तुम्हाला सोनं द्यायचं आहे. 2 द्या, 5 द्या, 7 द्या. आणि त्यानंतर तुम्हाला आपट्याची पानं घ्यायची आहेत. ते किती घेणार तुम्ही, 4 5 कितीही घ्या, म्हणजे 3 पानांच्या वरती तुम्हाला पानं घ्यायची आहेत. तर ते पानं किंवा 3 पानं तुम्ही घेऊ शकता. तर ते पानं तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी ठेवायचे आहे, त्यांच्या चरणांवर तुम्हाला ठेवायचे आहे. किंवा नसेल जागा तर तुम्ही साईडला स्वामींच्या मूर्तीच्या बाजूला किंवा तुमच्याकडे फोटो असेल फोटोच्या बाजूला ठेवा, किंवा स्वामी समर्थ महाराजांचा मूर्ती फोटो नसेल तुमच्याकडे तर दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्याच्या साईडला किंवा त्यांच्या चरणाशी ठेवलं तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला त्यातलं अडीच पान उचलायचं आहे. अडीच पान म्हणजे कसं, 2 अख्खे पानं घ्यायचे आणि एक पान घ्यायचं, त्यातलं अर्ध पान तुम्हाला काढायचं आहे. अर्ध पान घ्यायचं, बाकीचं ठेवून द्यायचं, बाकीचे पानं तिथेच राहू द्यायचे महाराजांजवळ. ते अडीच पानं घेतल्यानंतर तुम्हाला ते पानं तुमच्या पर्समध्ये, आता समजा हा उपाय महिला करणार आहे तर तुम्ही ते पान काय करायचं, अडीच पान घ्यायचं, तुमची पर्स असेल पर्समध्ये ठेवा किंवा तुम्ही जिथे पैसे ठेवत असणार, तुमचा गल्ला असेल, तुमचं लॉकर असेल, त्यात तुम्ही ठेवू शकतात. म्हणजे तुमच्या पैशांमध्ये वाढ होणार आहे, तुमची लक्ष्मी कधी तुमच्या हातातनं जाणार नाही. अशा ठिकाणी तुम्हाला तो पैसा म्हणजे तुम्हाला ते आपट्याचे पानं ठेवायचे आहेत आणि हे आपट्याचे पानं तुम्हाला तसेच राहू द्यायचे आहेत. आता हा उपाय करत असताना तुम्हाला सकाळी करायचं आहे, म्हणजे सकाळी हे पानं तुम्ही ठेवायचे आहेत. आता हे पानं तुम्हाला दिवसभर महाराजांजवळ ठेवायचे आहेत किंवा तुम्ही 1 तास ठेवा, 2 तास ठेवा किंवा सायंकाळपर्यंत ठेवा, त्यानंतर तुम्हाला हे पानं काढायचे आहेत. तर अशा पद्धतीने करायचं आहे. आता महिलांनी केलं तर त्यानंतर आता पुरुषांना सुद्धा हवा आहे. आता पुरुष सुद्धा कमवतात, काही वेळा महिला कमवतात किंवा पुरुष पण कमवत असतात किंवा दोघं कमवतात, तर पुरुषांना सुद्धा त्यांच्या पैशांमध्ये वाढ करायची असते. तर काय करायचं, पुरुषांनी पानं ठेवायची महाराजांच्या चरणाशी आणि त्यातले अडीच पानं काढायचे आणि तुमचं जे वॉलेट असेल वॉलेटमध्ये ठेवा किंवा तुमच्या खिशात ठेवलं तरी सुद्धा चालेल. आता हे पानं तुम्ही ठेवलेले आहेत, शक्यतो वॉलेटमध्येच ठेवा किंवा तुमच्या लॉकरमध्ये ठेवा. म्हणजे कसं करायचं आहे की हे पानं तुम्ही ठेवले तर आता पुढच्या वर्षी दसरा येईल, ते पुढच्या दसऱ्यापर्यंत तुम्हाला ते पानं तशीच ठेवायचे. ती पानं खराब होत नाही, काही होत नाही, फक्त सुकतात, बाकी काहीच होत नाही, तसेच राहतात ते पानं. त्यामुळे तुम्हाला वर्षभर हे पानं ठेवायचे आहेत आणि पुढच्या वर्षी दसऱ्याच्या दिवशी ते तुम्हाला काढायचे असतात आणि परत नवीन पानं घेऊन तुम्हाला उपाय करायचा असतो. अशा पद्धतीने करायचं आहे. तुमचे मुलं असतील, तुमच्या मुलांना सुद्धा हा उपाय करायला सांगा, म्हणजे त्यांची बॅग असेल, कंपास असेल, त्यात ते ठेवू शकतात. अशा पद्धतीने करायचं. याला पिरियड सुतक विटाळ वगैरे काही लागत नाही. म्हणजे तुम्ही जर ते पानं पर्समध्ये ठेवले, तुम्हाला असं वाटेल की तया याला हात वगैरे लागेल, तर काही हरकत नाही. चोर कप्पा असतो आपला, त्यात ठेवलं तरी सुद्धा चालेल. म्हणजे काय आपण देवींचे फोटो, देवाचे देवींचे काही फोटो वगैरे ठेवले नाही आहे, फक्त पानं आहेत, तर हात लागला तरी सुद्धा चालेल. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने हा उपाय करायचा आहे. घरातल्यांनी प्रत्येकांनी हा उपाय करा आणि तुमच्याजवळ प्रत्येकाजवळ हे अडीच पान असायलाच हवं. तर असा हा साधा सोपा छोटासा उपाय आहे. हा उपाय केंद्रातला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, दरवर्षी जे केंद्रात जात असतील त्यांना हा उपाय माहिती असेल आणि याचे अनुभव काय आहेत हे सुद्धा त्यांना माहिती आहे. म्हणजे जेव्हा ते पानं तुमच्या पर्समध्ये येणार आहेत, वर्षभर ते तुमच्या पर्समध्ये राहणार आहेत किंवा तुमच्या लॉकरमध्ये राहणार आहेत, तर लक्ष्मी तुमच्या घरात तशाच पद्धतीने वर्षभर राहणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या आणि प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. हा उपाय करायला तुम्हाला म्हणजे खर्च सुद्धा लागणार नाही आहे, अगदी कमी खर्चात होणार आहे. आपट्याची पानं आपण आणतच असतो, त्यामुळे हा उपाय तुम्ही इझिली करू शकतात आणि काही तुमचा वेळ जाणार नाही. तर असा छोटासा हा उपाय करा आणि या उपायाचे तुम्हाला काय अनुभव येतात आणि कोण कोण हा उपाय करणार आहे मला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवरात्रीचे खूप छान छान कमेंट्स आले आहेत ताईंनी, म्हणजे एका ताईंनी एक कमेंट केली होती की ताई नवरात्रीचे तू एवढे व्हिडिओ केले, तर जेवढे नवरात्रीचे व्हिडिओ आले मला खूप आवडले, तर thank you ताई, तुमचे मनापासून आभार. म्हणजे इतके सुंदर सुंदर कमेंट्स करतात ना, म्हणजे कमेंट्स वाचत असलं की असं वाटतं सारखी सारखी ती कमेंट वाचावं. तर अशाच मला कमेंट्स करत राहा, असाच मला सपोर्ट करत राहा आणि अशाच आपल्या महाराजांची सेवा करत राहा. बस माझं बाकी काहीच म्हणणं नाही. जसं आपलं कल्याण होत आहे, आपण महाराजांची सेवा करतोय, तसंच तुम्ही सुद्धा सेवा करा, इतरांना ती सेवा द्या आणि घराघरात आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची सेवा द्यायची आहे. आपल्याला अध्यात्म घराघरात न्यायचं आहे. मी करत आहे, माझ्यासोबत तुम्ही सुद्धा ते काम करा आणि अशा पद्धतीने आपण या कलियुगात अध्यात्माला आणूया आणि जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडवूया. तर अतिशय छोटीशी माहिती ती मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawana's Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.